नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, जमिनीसाठीही मिळणार आता आधार कार्ड, येणार भू आधार योजना. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यातील पाणीसाठ्यात किंचित वाढ. त्यानंतरची बातमी आहे, पुण्यात तुफान पाऊस, खडकवासला धरणातून वेगाने पाण्याचा विसर्ग, शाळा महाविद्यालयांना सुट्टी. त्यानंतरची बातमी आहे, महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर पहिला निर्णय शेतकरी कर्जमाफीचा, नाना पटोलेंचं आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे, नांदेडला संरक्षित साठ्यातील युरिया डी ए पी खते केली खुली. त्यानंतरची बातमी आहे, किसान क्रेडिट कार्डवर अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा, आता आणखी पाच राज्यांमधील शेतकऱ्यांना मिळणार कर्ज. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोलीतील कृषी उत्पन्न बाजार समितीतील मोंढा राहणार नऊ दिवस बंद, हळदीची आवक वाढली. त्यानंतरची बातमी आहे, कोकण घाटमाथ्यावर आज पावसाचा ऑरेंज अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे, आठ वर्षात विमा कंपन्यांची नऊ हजार कोटीची कमाई. त्यानंतरची बातमी आहे, सरकारने खत अन्न अनुदानात केली कपात, शेतीसाठी घोषणांचा पाऊस करताना त्यासाठी निधी खूपच कमी दिला. त्यानंतरची बातमी आहे, ऊस पिकात तणाची समस्या, तणनाशकांचा वापर वाढला. त्यानंतरची बातमी आहे, हमीभाव कायद्यासाठी संसदेत खासगी विधेयक मांडू, राहुल गांधींचा शेतकऱ्यांना आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे, पावसाचा जोर आणखी काही भागात कायम, राज्यात अनेक भागात पावसाचे पिकांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, गाई म्हशीचे एअर टॅगिंग शंभर टक्के पूर्ण, शेतकऱ्यांनीच घेतला पुढाकार. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी, गरीब, युवा आणि महिलांना न्याय देणारा संकल्प, अर्थमंत्री निर्मला सीतारामन. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात चिंताच, नाशिकची परिस्थिती सुधारली, विदर्भ आणि कोकणात मुसळधार पाऊस, काही खुशी, अठ्ठेचाळीस तासात धरणाच्या साठ्यात आठ टक्के वाढ. त्यानंतरची बातमी आहे, राज्यभरात धो धो, पण जिल्ह्यातील साठे कोरडे, पावसाने सरासरी ओलांडली तरी पाणवठ्यांमध्ये आवक नगण्य. त्यानंतरची बातमी आहे, तीन शेतकऱ्यांसह चार जणांच्या आत्महत्या, वाशिम जिल्ह्यात खळबळ, नापिकी कर्जबाजारी झाल्याने कृत्य. त्यानंतरची बातमी आहे, कांदा निर्यातीत तेरा टक्के घट, सहाशे कोटींचा फटका, कांदा निर्यातीतून तब्बल तीन हजार नऊशे बावीस कोटींचा व्यवसाय, चाळीस टक्के निर्यात शुल्काचा झाला परिणाम. त्यानंतरची बातमी आहे, हमीभावासाठी केंद्रावर दबाव आणणार राहुल गांधी, शेतकरी नेत्यांनी घेतली संसद भवनात भेट. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.